नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला दात येणं ही त्याच्या विकासातील खूप महत्त्वाचा टप्पा आहे. बाळाला दात येत असताना बऱ्याच बरेचसे त्रास दिसून येतात. या त्रास बाळाला होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना करू शकतो, अशा वेळी बाळाची कशी काळजी घ्यावी जेणेकरून बाळाला कोणताही त्रास होणार नाही आणि दात सहज निघायला मदत होईल, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओच्या शेवटी मी याबद्दलचा एक खूप महत्त्वाचा आणि उपयुक्त अशी एक टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पहा. बाळाला दात येणं विकासातील महत्त्वाचा टप्पा आहे आणि शरीरात होणारा अनुकूल आणि मोठा बदल. बाळाला अन्न चावून व्यवस्थित येण्यासाठी आणि स्पष्ट बोलता येण्यासाठी दात खूप गरजेचे आहेत. साधारण चार होतं या वयाच्या मध्ये जर बाळाला दात आले नाही तर त्याबद्दलची सविस्तर कारणे चाही व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. बाळाला दात येत असताना बऱ्याचदा खूप समज गैरसमज असतात. बाळाला याचा प्रचंड त्रास होतो, बाळ खूप रडतं, सतत चिडचिड करतं, बाळ जेवत नाही, झोपत नाही, मुलांना खूप जुलाब उलट्या होतात, ताप येते, अशा वेळी ॲडमिट करण्याची गरज भासते, कमी होतं. एक ना अनेक अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकण्यात येतात, परंतु यावरती विश्वास ठेवू नका, मनात भीती शंका घेऊ नका. बाळाला दात येत असताना आपण योग्य काळजी घेतली तर होणारे त्रास आपसुकच कमी होतात आणि याचा कोणताही आजार बाळाला होत नाही. इथे मी माझा अनुभव सांगेल. माझ्या मुलाला साडेचार महिन्याचा असताना पहिला दात चा-, येणं चालू झालं, परंतु त्याला कधीही उलटी, जुलाब, चिडचिड, रडारड किंवा त्याचं वजनही कमी झालं नाही आणि त्याने स्तन कमी केलं नाही. अशा सर्व त्याला दात येत असताना आम्ही कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली होती आणि काय उपाय केले होते याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया आणि जे काही समज गैरसमज आहेत त्याबद्दलही बोलूया. बाळाला दात येत असताना हिरड्या दुखतात आणि सळसळ करतात, त्यामुळे बाळ सतत हात, कपडे, वस्तू, खेळणी चघळतं, चावतं. बाळाची भूक मंदावते, तोंडातून येणाऱ्या लाळे प्रमाणही वाढतं. दात येत असताना मुलांचे कान आणि डोकं दुखतं, तसेच हिरड्या सुजतात आणि लाल, त्यामुळे गाल दुखणं आणि सूज मुलांमध्ये दिसून येतात. त्यासोबतच मुलांना ताप येऊ शकतो आणि मुलांची झोपही कमी होते. दात येत असताना आणि दात येण्यापूर्वी काही दिवस अगोदरपासूनच बाळाच्या हिरड्या खूप सळसळतात आणि लाल झालेल्या दिसून येतात, तसेच दुखतात. हिरड्या दुखत असल्यामुळे बाळाला आहार व्यवस्थित चावून खाता येत नाही, त्यामुळे बाळ जास्तीत जास्त आईचं दूध घेण्यावरती भर देतो. हिरड्या दुखत असल्यामुळे बाळ सतत हात, कपडे, खेळणी चावतं. बाळ ज्या वस्तू, खेळणी, कपडे तोंडात घालत आहे किंवा बाळाच्या आजूबाजूला व्यवस्थित असेल तर मुलांना यातून जंतुसंसर्ग होऊन ताप, उलटी, जुलाब, पोटदुखी, पोटामध्ये जंत होणे असे त्रास दिसून येऊ शकतात.
त्यामुळे बाळाच्या स्वच्छतेची योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. जुलाब, उलटी होणं, ताप येणं, पोटदुखी होणं या गोष्टी आणि दात येण्याचा प्रत्यक्षरित्या कोणताही संबंध नाही, परंतु घाण वस्तू जर तोंडात गेल्यामुळे जंतुसंसर्ग होतो. बाळाच्या हिरड्या जर खूप सळसळत असतील तर हिरड्यांना थंड आणि गरम शेक देऊ शकता. थंड शेक देण्यासाठी बाजारातून जेल पेस्ट टीथर आणू शकता. जेल टीथर असतील तर ते खूप मऊ असतात आणि त्यामुळे बाळाला इजा होण्याची शक्यता खूप. थंड करून ते बाळाला चावण्यासाठी देऊ शकता. अशा थंड मसाजमुळे हिरड्या दुखण्याचा आणि सळसळण्याचा त्रास कमी होतो. बाळाच्या हिरड्या सळसळत असतील तर गरम शेकचाही फायदा दिसून येतो. स्वच्छ धुतलेलं कापड कोमट पाण्यामध्ये बुडवून तो कपडा बाळाच्या हिरड्यांवरती व्यवस्थित फिरवा. जर अशा गरम आणि थंड शेकमुळे दुखणाऱ्या हिरड्यांना आराम मिळतो. गरम शेक देण्यासाठी तुम्ही टीथरचा किंवा बेबी ब्रशचाही वापर करू शकता. टीथर किंवा बेबी ब्रश गरम पाण्यात बुडवून कोमट स्वरूपात बाळाला चावण्यासाठी देऊ शकता. डिकेमली पूड वस्त्रगाळ करून हिरड्यांना मसाज केल्यामुळे हिरड्यांचे दुखणं कमी होण्यास मदत होते आणि दात सहज बाहेर येण्यासाठी मदत होते. बाळाला जेव्हा काहीतरी चावण्याची इच्छा होते त्यावेळी असे थंड आणि कोमट केलेले टीथर तुम्ही देऊ शकता. दात येत असताना बाळाची खूप गळते आणि हे खूप सामान्य आहे. बाळाला दात येतात त्यावेळी लाळ गळणं आपोआप बंद होतं. बाळाची ज्यावेळी तोंडातून सतत लाळ गळते तेव्हा ओठाजवळील आणि तोंडाच्या आजूबाजूचा भाग ओला राहतो, त्यामुळे त्वचेवर पुरळ, रॅश, त्वचा फाटणं असे त्रास दिसून येतात. लाळ आल्यानंतर बाळाचे कपडे, ओठ आणि चेहरा ओला राहणार नाही याची काळजी घ्या आणि ती त्वचा व्यवस्थित मॉइश्चराईज राहील याकडे लक्ष द्या. बाळाला दात येत असताना डोकेदुखी, कान गाल दुखणं, गाल सुजणं असे त्रास दिसून येऊ शकतात. बाळ जर सतत कान ओढत असेल, कानामध्ये बोट घालत असेल, गालावरती हात ठेवून रडत असेल तर समजून घ्या की बाळाचे कान आणि गाल दुखत आहेत. या दुखण्यामुळे बाळ सतत चिडचिड करतं आणि शांत झोपूही शकत नाही. बाळाला दात येत असताना आणि दात येण्याच्या काही दिवस अगोदरपासूनच ही लक्षणे दिसून येतात. ज्यावेळी बाळाचे दात येतील त्यावेळी हा त्रासही बंद होऊन जातो. बाळाला असा त्रास होत असताना बाळाच्या गालावरती, डोक्यावरती कोमट कपड्यांनी शेक देऊ शकता. बाळाला दात येण्यापूर्वी फक्त दोन ते तीन दिवस अगोदरच हा त्रास जास्त प्रमाणात झालेला देतो. बाळ हात, कपडे, खेळणी, कडक वस्तू तोंडामध्ये घालतो परंतु आहार घेत नाही. बाळाला हिरड्या दुखत असल्यामुळे कोणते पदार्थ व्यवस्थित खाता येत नाहीत. अशा वेळी बाळाचं पोट भरण्यासाठी आईचं दूध, कोमट स्वरूपातील सूप, फळांचे प्युरी, खीर, फळांचे ज्यूस, पातळ स्वरूपातील कोमट असे पदार्थ जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचे फूड मॅशर बाजारामध्ये मिळतात. या फूड मॅशरमध्ये तुम्ही फळांचे काप किंवा अन्नपदार्थ मऊ स्वरूपातील टाकूनही बाळाला चघळण्यासाठी देऊ शकता. यातून फळांचा किंवा अन्नरस निघून बाळाच्या तोंडामध्ये जाईल आणि पोट भरायला मदत होईल. त्यासोबतच बाळाला हे चावता येतं आणि चवीला गोड असा रसही निघतो. त्यामुळे लहान मुलंही हे टीथर व्यवस्थितपणे चावून चावतात आणि त्यातून त्यांचं पोट भरायलाही मदत होते. बाळाला दात येत असताना जंतुसंसर्गामुळे जुलाब, उलटी होणं, ताप येणं, पोटदुखी होणं, जंत होणं त्रास दिसून येतात. त्यावेळी डॉक्टरांकडून औषध घेण्याची आवश्यकता असते, जेणेकरून हा त्रास लवकर कमी होईल. बाळाला हिरड्यांचा जास्त त्रास जास्त होत असेल तर थंड आणि गरम शेकमुळे आणि डिकेमली मसाजमुळे हा त्रास बऱ्यापैकी कमी झालेला दिसून येतो. त्यामुळे आपसुकच पुढे होणारे त्रास म्हणजे बाळाने आहार न घेणं, झोप न होणं, तोंडात सतत काहीतरी चावून जंतुसंसर्ग झाल्यामुळे उलटी, जुलाब, पोटदुखी होणं, ताप येणं हे त्रासही होणार नाहीत. बाळाचे कपडे, खेळणे, वस्तू वर्गीकरण केलेले असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जरी बाळाने यातील कुठली वस्तू तोंडात घातली तरी त्यामुळे जंतुसंसर्ग होणार नाही. बाळाचं पोट भरण्यासाठी बाळाला त्याला जे व्यवस्थित खाता येईल ते पदार्थ मॅश करून मऊ पातळ स्वरूपात द्या. पोट भरलेलं असल्यास बाळ शांत राहील, चिडचिड करणार नाही आणि शांत झोपेलही. बाळाचं डोकं, गाल दुखत असतील तेव्हा बाळाला कोमट कपड्याने शेक दिल्याने दुखणं कमी होतं. त्यासोबतच खोबऱ्याच्या तेलाने हळूवार मसाज केल्यानेही त्रास कमी होतो. बाळाच्या हिरड्या जर खूप दुखत लाल होत असतील, सळसळ करत असतील तर अशा वेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण क्रीमही वापरू शकतो. त्रास जर खूप जास्त प्रमाणात असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने वेदनाशामक औषधं घेतल्यानेही फायदा होतो. अशा पद्धतीने बाळाची स्वच्छता व्यवस्थित ठेवली, लहान मुलांच्या हिरड्या दुखत असताना त्यावरती योग्य ते उपाय केले, बाळाला व्यवस्थित आहार दिला, बाळाचे पोट व्यवस्थित भरलेलं असेल, बाळाची कानदुखी आणि गालदुखीवरती योग्य उपाय केले तर मुलांना नक्कीच कोणतेही त्रास जास्त प्रमाणात जाणवणार नाहीत आणि बाळाचे दात सहज सुखकर येतील. या सगळ्या गोष्टी मी माझ्या मुलाच्या बाबतीत केल्या होत्या, त्यामुळे त्याला कधीही दात येत असताना होणारे त्रास म्हणजे ताप येणं, जुलाब, उलट्या होणं, पोटदुखी, जंत होणं, आहार न घेणं, चिडचिड करणं, अपुरी झोप असे त्रास झाले नाहीत. बाळाच्या हिरड्या दुखत असताना त्याच्यावरती तुम्ही डिकेमली पूडचा मसाज करू शकता किंवा मध आणि डिकेमली एकत्र करून हा मसाजही दिवसातून दोन वेळा हिरड्यांवरती करू शकता. त्यामुळे हिरड्यांचं दुखणं, सुजणं कमी होतं आणि लहान मुलांना सतत काही चावण्याची इच्छाही होत नाही. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.